नाही, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचे जो पहिल्या टप्प्याचं पेमेंट आहे ते त्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आता उद्यापासून सुरुवात होणार आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर ते आज मतदारसंघातील शासकीय अधिकारी आणि दोन अशासकीय अधिकारी आणि मी अध्यक्ष या नात्याने आज एक बैठक पार पाडली आणि त्याच्यामध्ये असं ठरवण्यात आलं की बाबा जे पात्र लाभार्थी निवडलेले आहेत तो डाटा पूर्ण पुढे पाठवून फायनल करून, कारण ते मुख्यमंत्री साहेबांनी ती एक त्याच्यामध्ये विशेष तरतूद ठेवलेली आहे की ते आमदार आणि ते शासकीय अधिकारी आणि दोन अशासकीय अधिकारी हे यांनी फायनल करेपर्यंत तो डाटा मान्य केला जाणार नाही, कारण त्या त्या भागातील त्या बहिणींची त्यांना माहिती असते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकारसुद्धा होऊ नये याच्यासाठी सुद्धा हे केलेले आहे. आणि त्या पद्धतीने आज ती बैठक झालेली आहे. आम्ही सर्वांनी एकमताने तो डाटा पूर्ण चौकशी करून पूर्ण त्याचं हे बघून तो फायनल केलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याकडे फॉर्म आले होते, मला वाटतं काहीतरी 1,06,500 लाडली बहिणीचे अर्ज आले होते आणि त्याच्यातून काही कारणास्तव ते अर्ज काही अर्ज बाद झाले आणि 1,00,497 अर्ज हे वैध ठरलेले आहेत, व्हॅलिड झालेले आहेत आणि त्या लोकांचं ते व्हॅलिड तो तक्ता आहे तो आम्ही पास करून आमच्या सहीने पुढे पाठवलेला आहे. त्यांना उद्या ते पहिलं पेमेंट उद्यापासून त्यांच्या खात्यात जाण्यास सुरुवात होईल. परंतु ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते कुठल्या कारणाने झाले, तर त्याच्यात आता बऱ्याचशा अटी शिथिल केलेल्या आहेत. असं म्हणजे तुम्ही जे तुमचं प्रेझेंटेशन हे देता की माझ्याकडे काही कार नाही आहे किंवा मी कुठल्याही प्रकारचा टॅक्स भरत नाही आहे, असे जे हे आहेत हमीपत्र ज्याला बोलतात, ते हमीपत्र चुकीचं भरल्यामुळे काही त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत, तर त्यांनासुद्धा आता पुन्हा एकदा एक चान्स देण्यात येणार आहे. परंतु माझी सर्व लाडली बहिणींना विनंती आहे की आत्ता आपण स्वतःच्या फोनमधून तो ॲप करू नका. जिथे विशिष्ट प्रकारची लोक म्हणजे अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, महापालिकेचे समाज विकासाचे अधिकारी आहेत, गट विकास अधिकारी आहेत किंवा आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आपण स्टॉल लावले आहेत ह्यासाठी, आणि तिथेच ते भरा, कारण ही शेवटचीच संधी आहे. आधी तुमचे रिजेक्ट झाले त्याच्यानंतर ही एकच संधी आहे. असं आता बरेचसे कागदपत्र शिथिलसुद्धा केलेले आहेत आणि त्यातल्या त्यात आता जो OTP असतो त्या OTPची सुद्धा गरज नाही आहे, त्यामुळे हे काम फास्ट होणार आहे आणि येत्या 31 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील जास्तीत जास्त महिलांचा डाटा जमा करण्याचं काम आहे. त्याच्यामध्ये कल्याण तालुक्यातील जास्तीत जास्त महिला, लाभार्थी महिला ज्या पात्र आहेत, ज्यांना ते हक्काचं देणं गरजेचं आहे, अशा महिलांचा जास्तीत जास्त डाटा वरती पाठवण्यात येईल शासनाकडे आणि ही लाडली बहीण योजना सक्सेस करण्यासाठी प्रयत्न केले जातील.